थोर दानशूर व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने तेवीस आणि चोवीस ऑगस्ट रोजी रायगड जिल्हास्तरीय भजन स्पर्धा पनवेलमध्ये आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी पुरुष आणि महिला प्रत्येकी पंधरा अशा एकूण तीस भजन मंडळांची अंतिम फेरीसाठी निवड झाली आहे. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त वर्षभर विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने भजन परंपरेला प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील मार्केट यार्डमधील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात पुरुष आणि महिला अशा दोन गटात ही स्पर्धा होईल. प्रथम पारितोषिक एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय पंचवीस हजार रुपये, तृतीय पंधरा हजार रुपये, उत्तेजनार्थ पारितोषिक सात हजार रुपये, तसेच उत्कृष्ट पखवाजवादक आणि उत्कृष्ट तबलावादक यांना प्रत्येकी सात हजार रुपये आणि सर्व विजेत्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.